आरक्षणावर बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधीचा आरक्षणावर बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधीचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
शिवसेनेतर्फे राहुल गांधीच्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा सांगलीत निषेध. आरक्षणाबाबत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांनी देशातील जनतेची माफी मागावी यासाठी शिवसेना शिंदे गटातर्फे सांगलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे म्हणाले, राहुल गांधी यांनी देशभरातील दलित समाजातील लोकांचा आधार हिरावून घेण्याचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. शिवसेना शिंदे गट हे कदापि सहन करणार नाही, असा इशारा प्रतिपादन महेंद्र चंडाळे यांनी दिलाय. यावेळी सांगली जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी सुनीताताई मोरे, रुक्मिणी अंबिगिरे, मुनिरा शेख, पायल पाटील, जयश्री थोरात, प्रज्ञा वाळके, राजश्री कोळी, आकाश माने, समीर लालबेग, संदीप ताटे, सूरज कासलीकर, सुखदेव काळे, सुनील साबळे, समाधान मोहिते, बापू देशमुख, कुमार राठोड, सारंग पवार, मनोज जाधव आणि शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी बोलताना सांगली जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे म्हणाले की,
निवडणुकीच्या काळामध्ये सगळ्यांना संदेश दिला की संविधान बचाव आणि विदेशात गेल्यावर मेलेडी खाओ खुद जान जाओ, ही परिस्थिती आता राहुल गांधींनी निर्माण केलेली आहे. खऱ्या अर्थानं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचं, स्वार्थ साधायचं आणि परदेशात गेल्यावर खऱ्या भावना व्यक्त करायचं. खरोखर अशा बेताल वक्तव्याच्या विरुद्ध आज हा आमचा जाहीर निषेध आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही शिवसेनेच्या वतीनं या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करतो.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.